कोपरगाव शहरात बिबट्याची दहशत, नागरिक भयभीत तर वनविभाग बिबट्याला जेरबंद करण्यात फेल. कोपरगाव तालुक्यासह शहरातही गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्यांचा धुमाकूळ पाहावयास मिळत आहे. आतापर्यंत बिबट्याने अनेक पाळीव प्राणी, कुत्रे फस्त केले असून अनेक नागरिकांवर हल्ला करत जखमी केल्याच्या घटना घडल्या असून बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी अनेक दिवसांपासून जोर धरू लागली आहे. मात्र वनविभाग बिबट्याचा बंदोबस्त करण्यात फेल झाल्याचे चित्र आहे. काल रात्रीही कोपरगाव शहरालगत असलेल्या टाकळी फाटा परिसरातील तुकाराम टाक यांच्या साईकृपा ॲटो कन्सल्टल येथे बिबट्याचा वावर पाहावयास मिळाला असून कुत्र्याच्या सतर्कतेमुळे तेथील असणारे एकनाथ वाघ या रखवालदाराचे प्राण सुदैवाने वाचले आहे. सदर बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून टाकळी फाटासह शहरातील नागरिक वस्ती असलेल्या भागातील येवला रोड, अंबिकानगर, खडकी परिसरासह अनेक ठिकाणी बिबट्याचे दर्शन घडत आहे. काही दिवसांपूर्वी येवला रोड येथील जगतारा गॅरेज येथेही बिबट्याचा वावर असल्याचा व्हिडिओ समोर आला होता. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सदर बिबट्या रोज शेळ्या, पाळीव प्राणी, कुत्रे यांना लक्ष्य करत असल्याने नागरिक दहशतीखाली असून रात्री घराबाहेर पडताना नागरिक घाबरत आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यात तसेच कोपरगाव तालुक्यात बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नाशिक जिल्ह्यात तर काही महिन्यात बिबट्यांच्या हल्ल्यात आतापर्यंत अनेक निष्पाप चिमुकल्यांना आपला जीव गमवावा लागल्याच्या घटना घडल्या आहे. कालच नाशिक येथील देवळाली कॅम्प परिसरात एका 3 वर्षीय चिमुकल्यावर बिबट्याने हल्ला करत त्याला ओढत नेले आणि या हल्ल्यात त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. कोपरगाव तालुक्यात सुदैवाने अशा घटना घडल्या नसल्या तरी एखाद्याचा जीव गेल्यावर वनविभागाला जाग येणार का, हा संतप्त प्रश्न नागरिक उपस्थित करत आहे. कोपरगाव व तालुक्यात बिबट्यांची संख्या मोठी असल्याने सावधानता बाळगणे गरजेचे आहे. शाळेत जाणारे चिमुकले, शेतकरी बांधव, वृद्ध नागरिक यांनी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. वनविभागाने सदर बिबट्याचा तात्काळ पिंजरा लावून बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. राज्यातील वाढत्या बिबट्यांची संख्या लक्षात घेता सरकार व वनविभागाने वाढत्या बिबट्यांच्या संख्येवर नियंत्रण आणण्यासाठी ठोस निर्णय घेऊन प्रतिबंधात्मक उपाययोजना, बिबट्याच्या नसबंदी यासारख्या उपाययोजना करण्याची गरजेचे बनले आहे, जेणेकरून बिबट्याची संख्या नियंत्रणात आणण्यास मदत होईल.